हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज मी माझ्या मम्मीकडे चालले. फायनली धैर्य पण मला भेटणार आहे आणि आईकडेही जाणार आहे. तर थोडे म्हणजे सात आठ दिवस राहण्यासाठी. तर चला, धैर्याला भेटायची तर खूप इच्छा आहे मला. आता जी मी सोडायला येणार आहे, सोडायला म्हणजे घरापर्यंत नाही, बस स्टॉपपर्यंत, कारण माझ्याकडे खूप सामान आहे. धैर्याने काय काय सांगितलं आहे ते घेतलं आहे. तर चला, आज अख्ख्या दिवसामध्ये मी माझी आईकडे जाण्याची जर्नी कशी आहे हे तुम्हाला मी दाखवेन. तर चला माझ्यासोबत कंटिन्यू राहा. मी पण रेडी आहे मला घेऊन जायला. आणि ह्या सगळ्या बॅग आहेत. धैर्याची हावरबोर्ड, एवढं सगळं सामान आहे. त्याला झाले. होय धनुची आई, चलो bye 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 Rakhi. Okay चलो बाय बाय. नको, हा बाय. येस पक्का. ही कुठे आहे? ही नाही वाटत, झोपली आहे मनीषा. चलो बाय बाय. सात आठ दिवस, जास्त नाही, सात आठ दिवस हो. तर फायनली सगळ्यांना बाय बाय करून मी निघाली आहे. आणि आता मला बस भेटल्यावर मला मी दाखवेन. मला बस भेटली आहे आणि आता मी सगळं सामान घेऊन आता उतरली आहे मी आणि आता आई गं सामान पडते. आणि आता मी ॲक्च्युली आलेली होती सी फॉर्टी टूने, सी फॉर्टी टू ने उतरली मी राणी लक्ष्मीबाई चौक या बस स्टॉपला. आणि आता इथून मला अजून एक बस करायची आहे. त्या धैर्याच्या हावर बोर्डमुळे मला बस नाही यायला लागलाय. आणि ही बॅग आहे, या बॅगेत एक सामान आहे खूप. अजून बस येत नाही. थोडा वेळ वाट बघेन आणि आता बघेन आणि टॅक्सी पकडते. खूप वेळ झाला, कंटाळा आला. टॅक्सीच बघते, टॅक्सीने पटकन पोहोचेन मी. एक तर टॅक्सीवाले थांबता थांबत नाहीये तिथे खूप वेळ. एक तर बस पण बस येत नाही आणि टॅक्सीवाले पण येत. प्रयत्न करते. फायनली टॅक्सी भेटली. क्या हो गया?
यहाँ लगाने की जगह रोकी थी, उधर से बस आया, मैं आगे लिया.
फायनली टॅक्सी भेटली आहे. हाँ, यहाँ से लेफ्ट ले लो. आगे है आपको टर्न मारने को. टिडिंग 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 टिंग. फायनली आता मी पोहोचणार आहे. आणि आणि आता फ्रेश आली, मगाशी फ्रेश झाली आणि खूप भूक लागलेली. मी घरात नाश्ता करून निघालेली. मग आईने, शेवटी आई, प्रत्येक आईला आपल्या बाळाची काळजी असते, तशी माझ्या मम्मीला माझी काळजी असते जसं. तर मम्मीने बघा माझ्या काय केलंय, मस्तपैकी वरण भात, चण्याची भाजी, हे तिने घरी बनवलेले पापड आणि चकली साबुदाण्याची चपाती. तर मी धैर्याला वाढलेले. आता मी जेवून घेते आणि मग तुम्हाला भेटते. तर दुपारी जेवली आणि झोपलेली आणि आता दिवाबत्तीचा टाइम झाला. मी तोंड धुतलं आणि आईने मला पापडसाठी, म्हणजे पापड बनवणार आहे ना, त्याच्यासाठी लसूण सोलायला दिलाय. तुम्हाला दाखवते. तर असा हा बघा, असा लसूण प्रत्येक पार्टमध्ये असा पिशवीमध्ये करून दिलाय मला आईने. सोलून ठेवायचं आहे आम्हाला लसूण, कारण चार किलोची उडदाची डाळ आहे. तर चार किलोच्या उडदाच्या डाळीमध्ये लसूण, हिरवी मिरची असं छान असं पापड छान लागतो लसूण आणि हिरवी मिरचीवर. तर तसा करायचा आहे.
तर बरं ती मला बोलत होती की मी करते, मी बसून तरी काय करू काम, बसल्या बसल्या एवढासा लसूण फक्त सोललाय. आणि आता घरी दिवाबत्तीचा टाइम झालाय. हा आमचा देवारा किती छान आहे बघा, आमच्या आईने सजवलेला आहे. कोल्हापूरची महालक्ष्मी आई, गणपती बाप्पा, ही आमची पावणाई, देवीचा फोटो आणि तिचा हा कळस. आमची म्हणजे आमच्या घरची कुलस्वामिनी आहे. अन्नदेव अन्नपूर्णेची मूर्ती, कृष्ण भगवान, गणपती बाप्पा, महालक्ष्मी माता, अंबा माता, लक्ष्मी माता. छान आहे ना आमचा देवारा. तुम्हाला मी सगळंच आता आहे आईकडे आले तर सात आठ दिवसात काय काय करणार आहे हे तुम्हाला बघायलाच भेटेल. आणि मी आल्या आल्या आईने मी आंबे आणलेले घरून, तर म्हणजे एक मोठा आंबा होता जो गाव आम्ही गेलेलो लग्नाला सुरेखाईच्या इथे, तिच्या मुलाचं लग्न होतं, तिथून आम्ही आंबे झाडावरनं काढलेले होते. तर त्याचं एक मोठा आंबा होता, तर त्याचं लोणचं करायचं होतं. तर त्याचं लोणच्यासाठी तिने ना असं तुम्हाला दाखवते, कापून बिपून ठेवले. तर बघा आता रेसिपीला तुम्हाला मी सांगितलेली आंब्याची आंब्याचं लोणच्याची रेसिपी, तर सांगणार आहे कोण? आई. आई हाय कर.
हाय.
हा तर सांग हे कसं करायचं.
सगळ्यात प्रथम प्रथम आपण आंबे काप चांगले धुवून स्वच्छ करून बारीक चिरून घेतलेत. हळद, हिंग, मीठ असं घालून त्याचं मॅग्नेशन करून ठेवलेलं आहे. आता त्याच्यात आपण पहिल्यांदा आपण तेल गरम करून ठेवलेलं लोणच्यासाठी, ते आता झाले गरम, ते आता गॅस बंद करते. आता आपण ह्याच्यामध्ये लाल तिखट घालायचे आपल्या आवडीनुसार. आता मी दोन चमचे घालते आणि समजा दोन चमचे, एक चमचा हळद. आपण हळद आधी घातलेलीच आहे तरी सुद्धा आपण थोडीशी हळद घालायची पुन्हा. ही मी भाजून मेथी मेथी दाणे हे भाजून बारीक केलेले आहेत. मेथी दाणा मी नेहमी मेथी दाणा भाजूनच वापरते का तर तो कडू लागत नाही जास्त. एक चमचा घालते. आता ही आपण राई, अख्खी राई भाजून बारीक करून घेतले म्हणून त्याचा रंग ब्राऊन आलाय, म्हणजे चॉकलेटी कलर. आता आपण ह्याच्यावरती आठ चमचे घालायचे. साली सकट घातलेली राई चवीला सुंदर लागते आणि पिवळी साल काढलेली राई ही कलरला येते.
आता आपण हे मिक्स करायचंय. आपण हाताने पण करू शकतो, चमच्याने पण करू शकतो, पण मी आता हातानेच करते, चमच्याने करते, सॉरी हाताने नाही चमच्याने करते. आता त्याप्रमाणे आपल्याला परत राईची डाळ किती लागेल हे त्याच्यावर अवलंबून आहे. आपण ह्याच्यातलं मिठाचं पाणी थोडंसं काढलेलं आहे, बाकीचं पाणी आपण तसंच ठेवलेलं आहे. आपल्याला काय पुन्हा मीठ घालायची काही गरज नाहीये, का तर एकदाच आपण मीठ घालून त्याचं मॅग्नेट करून ठेवलेलं असल्यामुळे मीठ पूर्णपणे चांगलं लागलेलं आहे. आता आपल्याला अजून थोडीशी पावडर लागणार आहे. आता आपलं मिक्स केलं, आता त्यात तेल टाक, तेल चमच्याने घातले, तीन पळी तेल.
एवढं कमी तेल का? म्हणजे असं
तेलाचा वापर सुरुवातीला कमी करायचा, त्याच्या दोन दिवसानंतर त्याच्यावरती पुन्हा तेल घालायचं आहे, कारण तर हे मुरलं पाहिजे. नेहमी अगोदर तेल जास्त घालायचं नाही. बघा आता आपला कलर बदलला ना तेलामुळे. आता हे आपल्याला पूर्णपणे आजची रात्र आणि उद्याची रात्र ठेवायचं आहे.
आता तुम्हाला आईने आंब्याची रेसिपीची, आंब्याचं लोणचं ह्याची रेसिपी तुम्हाला दाखवली. एकदम झटपट पटकन होणारं, घरगुती सामानामध्ये होणारं आणि सोप्या सोपं. कोणाकडे आई कुठली डाळ? राईची डाळ ना?
राईची डाळ.
राईची डाळ नसेल तर तुम्ही भाजून आपल्या घरातली राई यूज करून करू शकतात. माझ्या खूप साऱ्या मैत्रिणींना ही इझी टीप आहे, ही माहिती असेल, पण ज्यांना नाही माहिती आहे त्यांच्यासाठी हे झटपट कैरीचं लोणचं लक्षात ठेवा. आणि आता दुसरी रेसिपी आहे तुमच्यासाठी करवंदाचं लोणचं. तर चला आई दाखव, चल बोलाय.
ही करवंद हिरव्या रंगाची होती, त्यांना थोडं वाफव वाफवावं लागतं मीठ आणि हिंग घालून, आणि नंतर त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि हिंग हे एकत्र करून ठेवलं. आता त्याच्यामध्ये आपण मगाशी आपण जी यूज केलेली राईची डाळीची पावडर आहे ती आता आपल्याला फक्त जास्त नाही घालायची, फक्त दोन चमचे, दोन चमचे. तसेच मेथीची पावडर केली भरड ती अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा चमचा.
पण याला आधी तू काय लावलेलं ते नाही सांगितलंस.
सांगितलं ना हळद करवंदाला, हा मग सांगितलंय मी.
करवंदाला सांगितलं आता.
आता हे आपण एकत्र करायचंय
पण हे किती मिनिटं आधी लावून ठेवायचं?
पंधरा मिनिटं जास्त, कारण का तर करवंदाला चीक असतो, थोडासा कडसर लागतो आणि तो खाताना जरा आंबट खूप लागतो.
हम्म.
त्याच्यामुळे काय होतं की दातामध्ये पण तोंडामध्ये खूप आंबटपणा येतो, त्यामुळे जरासा वाफ दिल्याने त्याच्यातला चिकट कडवटपणा हा निघून जातो. आणि ही काय एवढी काय कठीण रेसिपी नाहीये करवंदाचं लोणचं, हे झटपट पाच मिनिटात होणारी आहे आणि लगेच खाण्यासारखी सुद्धा आहे ती. आता ह्याच्यामध्ये मी दोन पळी तेल टाकते. गरम केलेलं केलेलं तेल आहे, जे कैरीच्या लोणच्याला यूज केलं होतं तेच.
याला पण आपण असं मुरत ठेवायचं का, म्हणजे दोन तीन दिवस?
नाही नाही, हे, हे दोन तीन दिवस ठेवण्याची काय आवश्यकता नाहीये आणि ह्याला भरपूर तेलाचीही आवश्यकता नाही आहे. झालं
ओके
आपलं. आताही तुम्ही खाल्लात तरी छान लागेल.
ओके. कशी वाटली तुम्हाला आमची करवंदाची रेसिपी आणि आंब्याची रेसिपी? माझ्या आईची पहिल्यांदा आलेला व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आईची फर्स्ट रेसिपी. आता मी इथे आहे तर आई तुम्हाला छान छान रेसिपी आईकडनं मी तुम्हाला दाखवेनच, हो की नाही आई? दाखवणार ना?
हो नक्की नक्की.
हा, तर कशी वाटली? आणि आजच्या दिवसभरात आज मी आलेली होती, आजच्या दिवसभरात तुम्हाला आजचा व्हिडिओ मध्ये मी जे दाखवलं ते तुम्हाला आवडलं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि शेअर करा, विसरू नका.
बाय.